जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं भिवंडीतील मराडेपाडा इथं भव्य दिव्य मंदिर बांधलं हे आत्तापर्यंत तुम्हा सर्वांना कळालंच असेल. तुमच्यातल्या बऱ्याच लोकांनी या मंदिराला भेट सुद्धा दिली असेल. अनेकांनी या मंदिराचे व्हिडिओज आणि रील्स यूट्यूबवरती बघितले सुद्धा असतील. आपण आज त्याच मंदिराचा व्हिडिओ बघणार आहोत, पण माझ्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी स्पेशल आहे. म्हणजे मी पहिल्याच दिवशी त्या मंदिरामध्ये गेलो होतो जेव्हा लोकार्पण सोहळा होता. लोकार्पण सोहळ्याच्या दिवशी तिथे गाय आणि वासराची जोडी आणली होती. त्याचबरोबर रायगड किल्ल्यावरनं एक खास वस्तू तिथे आणली होती. रायगड किल्ल्यावरनं कोणती खास वस्तू तिथे आणली होती आणि गाय वासराची जोडी मंदिरात गेल्यानंतर पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राजघाग आणि आजच्या भागात आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील भव्य दिव्य असं एकमेव मंदिर. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो, या व्हिडिओचं जे चित्रीकरण आहे ते चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाले. चौदा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी लोकार्पण सोहळ्याचा पहिला दिवस होता. त्याच दिवशी रंगपंचमी सुद्धा होती, त्यामुळे फारसे कोणी युट्यूबर्स तिथे नव्हते. त्यामुळे मला अशा काही गोष्टी चित्रित करायला मिळाल्या ज्या आतापर्यंत कोणीही दाखवल्या नव्हत्या, कुठल्याही चॅनलवरती बघितल्या पण नसतील तुम्ही. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी सर्व बघणार आहात. हा व्हिडिओ माझ्यासाठी स्पेशल सुद्धा आहे, कारण आपली ही जी पिढी आहे या पिढीने खूप काही गोष्टी अनुभवल्यात. राम मंदिर सुद्धा या पिढीने अनुभवले, कुंभ स्नान जे आपण झालं, महाकुंभ मेळा जो झाला तो सुद्धा आपण अनुभवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला असेल साडेतीनशे वर्षापूर्वी, त्यावेळी काय स्थिती असेल, त्यावेळी केवढी लगबग असेल ते या चार दिवसांमध्ये अनेकांनी अनुभवलं. पहिल्या दिवशी सुद्धा तेवढीच लगबग होती. त्या दिवशी नक्की काय झालं असेल त्याची थोडीशी एक कल्पना या व्हिडिओमधनं तुम्हाला येईल की केवढा भव्य दिव्य तो सोहळा असेल जो साडेतीनशे वर्षानंतर मला अनुभवायला मिळाला आणि या व्हिडिओपासून तुम्हाला सुद्धा अनुभवायला मिळेल. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं दर्शन घेणार आहोत, पण आपल्याला मूर्तीचं दर्शन घेता येणार नाही. असं का? तुम्ही म्हणाल मंदिरात जाऊन देवाचं दर्शन नाही घेतलं तर कसा व्हिडिओ कंप्लीट होईल? मला मान्य आहे या सगळ्या गोष्टी, पण झालं काय, लोकार्पण सोहळ्याच्या पहिल्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण झालं नव्हतं. या मूर्तीच्या दर्शनाचा फक्त दोन व्यक्तींना म्हणजे दोन व्यक्तींच्या समुदायाला लाभ मिळाला. हे दोन भाग्यवान व्यक्ती कोण आहेत, म्हणजे कोणतीही लोक आहेत ज्यांना या मंदिरातील छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं दर्शन घेण्याचा लाभ झाला पहिल्याच दिवशी, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण जेव्हा तुम्हाला त्या दोन व्यक्ती कळतील की बाबा यांना दर्शन मिळालंय, किती मोठा थॉट आहे या पूर्ण प्रोसेसचा, तेव्हा तुमचं खरं छाती अभिमानाने भरून जाईल की यांना पहिलं दर्शन दिलं, बाकी कुठल्याही सामान्य जनतेला, कुठल्याही राजकारण्याला, कुठल्याही अभिनेत्याला दर्शन दिलं नाही, पण या व्यक्तींना दर्शन दिलं. तेव्हा जेव्हा तुम्ही ही गोष्ट बघाल तेव्हा तुम्हाला खरंच फार छान वाटेल. त्या दोन व्यक्ती कोण आहेत ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
या प्रवासाची सुरुवात झाली ठाण्यापासून. मराडेपाडा गावापर्यंत कोणतीही डायरेक्ट बस सेवा नसल्यामुळे मी आणि माझा मित्र स्वप्नील दोघेही बाईकने निघालो मराडेपाडा गावाच्या दिशेने. हे मंदिर कुठे आहे, कसं पोचायचं याबद्दल काहीही माहिती आमच्याजवळ नव्हती, कारण आम्ही पहिल्यांदाच तिथे चाललो होतो. गुगल मॅपवरती छत्रपती शिवाजी महाराज टेम्पल असं टाकून गुगल मॅपवरती विश्वास ठेवून आम्ही आमचा प्रवास चालू ठेवला. ठाणे, मानकोली, कल्याण सर्कल असे प्रवासाचे एक एक टप्पे मागे टाकत आम्ही पोचलो वडपे गावाच्या प्रवेशद्वारापर्यंत. आतापर्यंतचा हायवेवरचा प्रवास छान झाला होता, पण आता खरा थ्रिल या प्रवेशद्वारामधून आत गेल्यावरती सुरू झाला. मुख्य हायवेपासून आत्ता गावाच्या दिशेने प्रवास चालू झाला होता. रोडवर लांब लांबपर्यंत त्या दिवशी कोणीही नव्हतं. दोन पाईपलाईनच्या मधून आमचीच बाईक चालली होती. थोड्या वेळाने रोड संपला आणि माळरानावरची पायवाट चालू झाली.
तुम्ही आत्ताच हा परिसर बघितलात. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराकडे निघालोय. अ, वाटेमध्ये असं काही नाही आहे, म्हणजे खूप शोधावं लागतंय हे मंदिर. गुगल मॅपवरती आहे, लोकेशन आहे, पण त्या लोकेशनवरती जर तुमच्याकडे स्वतःची गाडी असेल, अ, स्वतःचं काही वाहन असेल तरच तुम्ही प्रयत्न करा आणि गुगल लोकेशन परफेक्ट टाका, तरच तुम्ही इथपर्यंत पोहोचाल. आता बराच वेळ तर आम्हालाही माहिती नव्हतं की आम्ही बरोबर चाललोय की ठीक, म्हणजे चुकतंय आमचं, पण इथल्या काही झाडांवरती आम्हाला मंदिराकडे जाण्याचा मार्ग असं लिहिलेलं दिसलं. तर अजून तरी आम्ही त्या मंदिरापर्यंत पोहोचलेलो नाही आहोत, पण आम्ही निघ चाललोय, आम्ही तो प्रवास पूर्ण करतोय. आता पुढे बघूया. आता आम्हालाही नक्की माहिती नाही की आम्ही मंदिरापर्यंत पोहोचतोय का हा रस्ता चुकलाय, कारण आजूबाजूला इथे काहीच नाही आहे. जसं तुम्ही बघू शकता सगळीकडे फक्त हिरवागार पण नाही म्हणू शकत, पण तरी पण त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही इथे येत असाल, अजून तरी पूर्ण व्यवस्थित रस्ता इथपर्यंत नाही आहे, तो होईल प-, पुढे इन फ्युचर नक्की होईल. पण जर तुम्ही इथे येण्याचा प्रयत्न करत असाल किंवा येताय तर स्वतःचं वाहन असणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्ही इथे येण्याचं धाडस करू नका.
अखेर बऱ्याच वेळानंतर आम्हाला प्रवेशद्वार नजरेस पडलं. तिथून आत गेल्यानंतर रोडच्या एका बाजूला हेलिपॅड नजरेस पडतं, तर दोन्ही बाजूला भगवा झेंडा लावल्याचं दिसून येतं. यावरूनच आपण मंदिराच्या जवळ पोहोचतोय याचा आम्हाला आनंद झाला.
हो हो, मला वाटलं आपणच आहोत.
आणि फायनली आम्ही मंदिराच्या जवळ पोहोचलो. बाईक पार्किंगमध्ये लावून आम्ही मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलो. रंगपंचमी आटपून हळूहळू लोक यायला सुरुवात झाली होती. मराडेपाडा गावातल्या लोकांची लगबग चालूच होती. एकूण एक जण कुठल्या ना कुठल्या कामामध्ये व्यस्त होता. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच भगवान शंकराची भली मोठी मूर्ती स्थापित केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज महादेव भक्त सुद्धा होते. महाराज आणि त्यांचे मावळे प्रत्येक युद्धाच्या आधी हर हर महादेव असा जयघोष करत असत. महादेवाच्या नामस्मरणाशिवाय कोणत्याही कार्याची सुरुवात करत नसत. म्हणूनच कदाचित मंदिराच्या सुरुवातीला महादेवाची भली मोठी मूर्ती स्थापित केलेली असावी. महादेवाचं दर्शन घेऊन पुढे चालत निघालो प्रवेशद्वाराकडे. प्रवेशद्वाराच्या बाहेरच भल्या मोठ्या परिसरात सुंदर अशा गार्डनची निर्मिती केली आहे. हे संपूर्ण मंदिर चार एकर जमिनीवरती उभारण्यात आलं आहे. महाराजांच्या गडकिल्ल्याप्रमाणेच मंदिराच्या आजूबाजूला दीड एकर जागेवरती दगडी तटबंदी, चार कोपऱ्यांवरती गोलाकार बुरुज आणि टेहाळणी मार्ग आहे. मंदिराला चारही बाजूंनी दगडी भिंत बांधून किल्ल्याचं स्वरूप देण्यात आलं आहे. प्रवेशद्वाराच्या बाहेरच महाराजांच्या मावळ्यांच्या आणि द्वारपालाच्या सुंदर प्रतिकृती साकारण्यात आल्या आहेत. त्यात हत्ती आणि घोडे यांचाही समावेश आहे. या प्रतिकृती प्रवेशद्वाराच्या दोनही बाजूला आहेत आणि त्या इतक्या जिवंत वाटतात की असं वाटतं खरंच तिथे मा-, जिवंत माणूस उभा आहे. आता वळूया मुख्य प्रवेशद्वाराकडे. हे प्रवेशद्वार रायगड किल्ल्याच्या नगारखान्याचा रेफरन्स घेऊन बनवण्यात आलं आहे. हे प्रवेशद्वार बेचाळीस फूट उंच आहे. हे भव्य प्रवेशद्वार बघता क्षणी रायगड किल्ल्याची आठवण येते. प्रवेशद्वारावरती पाच भगवे झेंडे फडकत आहे, तर तिथेच खाली श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ असा फलक आहे. या प्रवेशद्वारावरती तलवार, ढाली आणि राजमुद्रा यांच्या प्रतिकृती लावण्यात आल्या आहेत.
हे लाकडी प्रवेशद्वार अतिशय मजबूत आहे. त्या काळात असावं अगदी तसंच सुंदर आणि मजबूत. लाकडी प्रवेशद्वारावरती काही गोष्टी कोरल्यात. तुम्ही जर नीट बघाल तर तुम्हाला लक्षात येईल, गरुडासारखे आकाशात झेपावणारे दोन पंख, वरच्या बाजूला महादेवाचं त्रिशूळ आणि खालील बाजूस ओम कोरलेला आहे. आणि फायनली आपण बघतोय माझ्या राजाचं मंदिर, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. डोळ्याचं पारणं फिटावा असा क्षण होता तो. आपल्या राजाचं मंदिर म्हणजे तो राजा ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंदिरावरती आपण आज कळस बघू शकतो. त्या राजाचं मंदिर खरं तर कधीच बांधायला हवं होतं, पण उशिरा का होईना आज ते स्वप्न सत्यात अवतरलंय. आजपासून साडेतीनशे वर्षापूर्वी म्हणजे जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा किती भव्य सोहळा असेल तो, तेव्हाच्या लोकांनी काय काय अनुभवलं असेल असा मला नेहमी प्रश्न पडायचा. पण आज साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा तो दिवस उगवलाय. आजपासून चार दिवस अनेक कार्यक्रमाअंतर्गत हा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे आणि आज पहिल्या दिवशी मी इथे आलोय म्हणून मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. मंदिर परिसरामध्ये एकशे आठ हवनकुंडांची स्थापना सुद्धा केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचे आणि भारताचे आराध्य दैवत. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना देवाचा दर्जा दिलाय. आपल्या सर्वांसाठी ते देवापेक्षा कमी नाहीत. आज आपण अनेक देवी देवतांना पूजतोय हे फक्त त्यांच्यामुळे. मग अशा राजाचं महाराष्ट्रातील इतक्या भव्य स्वरूपाचं मंदिर बांधलं गेलंय ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आज या व्लॉगमध्ये आपल्याला महाराजांचं दर्शन घेता येणार नाही, कारण आज पहिला दिवस असल्यामुळे सामान्य जनतेला आत प्रवेश नाही. या मूर्तीचं दर्शन घेण्याचा मान फक्त दोन व्यक्तींना देण्यात आलाय. तुम्हाला माहिती आहेत का त्या दोन व्यक्ती कोण आहेत? खरं तर सुरुवातीला मलाही वाईट वाटलं की इतक्या लांब येऊन महाराजांचं दर्शन नाही मिळालं, पण जेव्हा मला त्या दोन व्यक्तींबद्दल कळालं तेव्हा मला इथल्या मंदिर प्रशासनाचं कौतुक करावंसं वाटलं. इतका सुंदर विचार केला त्यांनी. पहिली व्यक्ती म्हणजे या महाराष्ट्रातील वारकरी. अगदी बरोबर ऐकलत, या मूर्तीचं दर्शन आज फक्त वारकऱ्यांना होतं आणि त्यासाठी हजारो वारकरी आज या ठिकाणी आले होते. काही मंदिरात दर्शन घेत होते तर काही जण मंदिरासमोर असलेल्या मंडपात भजन कीर्तनाचा आनंद घेत होते.
पण वारकरीच का असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर असं की छत्रपती शिवाजी महाराजांना वारकरी परंपरेबद्दल आणि संतांबद्दल खूप आदर होता. आपल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि त्यांच्यात धर्म आणि अध्यात्माचं सुसंवाद होण्यासाठी वारी किती महत्त्वाची आहे हे त्यांना बरोबर माहिती होतं. सामाजिक न्याय आणि भक्तीचा पुरस्कार करणाऱ्या संत तुकाराम आणि संत एकनाथ यांच्यासारख्या वारकरी संतांकडनं शिवाजी महाराजांना नेहमीच प्रेरणा मिळत असे. संत तुकाराम आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची दरबारात भेट झाल्याची इतिहासात नोंद सुद्धा केलेली आहे. म्हणूनच आज कोणत्याही नेत्याला किंवा अभिनेत्याला नाही तर साध्या सरळ वारकऱ्यांना आज दर्शनाचा पहिला मान दिला गेलाय. खरं तर हा फार सुंदर विचार आहे जो मंदिर प्रशासनाने केला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मग दुसरी व्यक्ती कोण जिला महाराजांच्या दर्शनाचा लाभ मिळाला? तर त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ वाट बघावी लागेल. आता मुख्य मंदिरात मला दर्शन नाही घेता आलं, म्हणून मी मंदिराच्या चारही बाजूंनी बांधलेल्या दालनाकडे वळालो. हे दालन म्हणजे जिवंत पुस्तकच म्हणा. आपल्या लहानपणी चौथीच्या पुस्तकामुळे आपला महाराजांशी परिचय झाला, पण सध्याच्या नवीन पिढीला महाराज कोण होते हे थ्री डी फोटोमार्फत या दालनात बघायला मिळतात. या ठिकाणी महाराजांच्या जन्माआधीचे प्रसंग, बालपणात त्यांच्यावरती झालेले संस्कार, किशोरवयात त्यांनी केलेले पराक्रम, ते थेट संभाजी महाराजांपर्यंतचे सर्व प्रसंग थ्री डी फोटोमार्फत आपल्याला पाहता येतात. येथील प्रत्येक फोटोखाली त्या प्रसंगाची माहिती ही मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये सुद्धा देण्यात आली आहे. या दालनामुळे महाराज नव्याने कळतात आणि थ्री डी आर्टवर्कमुळे जिवंतपणाचा अनुभव येतो. ज्यांनी कोणी या पेंटिंग्स बनवल्यात त्यांना खरंच सलाम. इतके सुंदर आणि जिवंत फोटो आहेत हे सर्व. हे सर्व थ्री डी फोटो बघता बघता पुढे एका ठिकाणी त्या काळात वापरली जाणारी छोटी मोठी सर्व पारंपरिक शस्त्रे म्हणजेच तलवारी, भाला, कुऱ्हाडी, गदा, जनावरांची टोकेरी शिंग, त्याचबरोबर त्या काळातील युद्धात घातला जाणारा पेहराव सुद्धा पाहायला मिळतो.
मगाशीच तुम्ही पाहिलं की वारकऱ्यांना आणि संत महंतांना दर्शनाचा लाभ दिला गेला. आता वळूया त्या दुसऱ्या व्यक्तीकडे ज्यांना महाराजांच्या मूर्तीच्या दर्शनाचा लाभ मिळाला. ती दुसरी व्यक्ती म्हणजे गाय आणि वासराची जोडी. अगदी बरोबर ऐकलत, गाय आणि वासराची जोडी. छत्रपती शिवाजी महाराजांना गायीबद्दल आदर आणि श्रद्धा होती. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याला शिक्षा ही ठरलेलीच. महाराजांच्या लहानपणी गायीची कत्तल करू पाहणाऱ्या खाटिकाचा हात कापल्याची कथा सुद्धा सांगितली जाते. महाराजांचा गायीबद्दलचा आदर केवळ वैयक्तिक नव्हता, तर त्यांच्या कारकिर्दीत सुद्धा याचं प्रतिबिंब पडलं. म्हणजेच त्यांनी त्यांच्या राज्यात गायीचे संरक्षण आणि कल्याण सुनिश्चित केले. म्हणूनच आज गायीचा मान पहिला. महाराजांची मूर्ती अजूनही झाकून ठेवलेली आहे. फक्त आणि फक्त गाय वासरूला मूर्तीचं दर्शन घडणार आहे आणि मग पुन्हा मूर्ती झाकून ठेवणार आहेत.
आजच्या या वासरासहित गाईचं मंदिर प्रवेश करून आजच्या एक खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमाला आपण आरंभ करतोय.
आणि फायनली तो क्षण आला जेव्हा गाय आणि वासराच्या जोडीला मंदिरात आणायला सुरुवात केली.
आता फक्त छत्रपती शिवरायांच्या या ठिकाणी भक्तलेलं आहे, दर्शन होईल गाईचं. बाकी जास्त कोणी गडबड करू नका, या बाजूला उभे राहू नका कोणी. चला या बाजूला या. छत्रपती शिवरायांच्या या ठिकाणी गोमाता या ठिकाणी गोमाताची छत्रपती शिवरायांची दृष्टी एक होत आहे. छत्रपती शिवरायांच्या आणि गोमातेची दृष्टी एक होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि फायनली तो क्षण आला जेव्हा गाय आणि वासराच्या जोडीला मंदिरात आणायला सुरुवात केली.
आता फक्त छत्रपती शिवरायांच्या या ठिकाणी भक्तलेलं आहे, दर्शन होईल गाईचं. बाकी जास्त कोणी गडबड करू नका, या बाजूला उभे राहू नका कोणी. चला या बाजूला या. छत्रपती शिवरायांच्या या ठिकाणी गोमाता या ठिकाणी गोमाताची छत्रपती शिवरायांची दृष्टी एक होत आहे. छत्रपती शिवरायांच्या आणि गोमातेची दृष्टी एक होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
गायीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मूर्ती पुन्हा झाकून ठेवण्यात आली आणि गायीला मंदिराबाहेर आणण्यात आलं. आता वेळ होती मंदिराच्या चारही बाजूला असणाऱ्या बुरुजावरती जाण्याची. या बुरुजांवरून तुम्ही संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा सुद्धा घालू शकता. या बुरुजावरून आपल्याला संपूर्ण शिवमंदिर नजरेस पडतं. या मंदिराची निर्मिती शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टतर्फे करण्यात आली असून दोन हजार सतरा साली या जागेचं भूमिपूजन करण्यात आलं होतं आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये हे संपूर्ण मंदिर बांधून रेडी करण्यात आलं आहे. या मंदिराचं बांधकाम इतकं मजबूत करण्यात आलं आहे की पुढील चारशे वर्ष मंदिराला काहीही होणार नाही असा दावा सुद्धा केला जातो. मंदिराच्या बुरुजावरून फिरताना कोणत्या तरी किल्ल्यावरच फिरतोय असा सारखा भास होत होता. फेरफटका मारत असताना छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष चालू झाला आणि त्या आवाजाच्या दिशेने गेलो तेव्हा कळालं की रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक ज्या पालखीतून होते तीच पालखी तिथे आणण्यात आली होती.
ज्यावेळेस रायगडावर होतो त्याच रायगडावरती ज्या छत्रपती शिवरायांची जी मिरवणूक काढली जाते आणि तीच पालखी या ठिकाणी आज आगमन होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर हर.
महाराजांचं दर्शन मिळेल म्हणून बराच वेळ मंदिर परिसरात रेंगाळत होतो, पण आज ते शक्य नव्हतं म्हणून या जागेचा निरोप घेण्याचं ठरवलं. एकदा डोळे भरून मंदिर पाहून घेतलं आणि पुन्हा दर्शनाला येईन असं महाराजांना सांगून त्यांची रजा घेतली. बघता बघता संध्याकाळ झाली आणि आम्ही घराकडे निघालो. आज महाराजांच्या मूर्तीचं अनावरण नव्हतं झालं, त्यामुळे या व्लॉगमध्ये मी तुम्हाला महाराजांचं दर्शन नाही घडू शकलो. पण आज बऱ्याच गोष्टी पाहायला मिळाल्या, जसं की वारकऱ्यांचा केलेला सन्मान, रायगडावरील महाराजांची पालखी आणि गाय वासरूंनी घेतलेलं महाराजांचं दर्शन. हे सारं काही आज मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये टिपलं. हे असे क्षण होते जे आजवर कोणीही दाखवले नव्हते.
काय मग कसा वाटला व्हिडिओ? मला माहिती आहे महाराजांशिवाय कुठेतरी हा व्हिडिओ तुम्हाला अर्धवट वाटला असेल, पण जर तुम्हाला या मंदिराचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ जर हवा असेल तर म-, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या भरभरून कमेंट्स आल्या तर मी पुन्हा जाऊन तिथे पार्ट टू शूट करेन आणि संपूर्ण मंदिराचं दर्शन तुम्हाला पुन्हा एकदा घडवेन. माझा हा जो प्रयत्न आहे हा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला पार्ट टू हवा असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि त्याचबरोबर तुम्हाला पार्ट टू हवा आहे की नको आहे. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मी दाखवलेल्या आहेत त्या आत्तापर्यंत कोणीही दाखवलेल्या नाहीत. त्यामुळे महाराजांचा हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यामुळे खूप लोकांना कळेल की पहिल्या दिवशी तिथे नक्की झालं तरी काय होतं. त्याचबरोबर तुम्हाला जर Instagramवरती मला संपर्क साधायचा असेल, माझ्याशी बोलायचं असेल तर माझा जो खाली जो Instagram I D मी तुम्हाला देत आहे या Instagram I डीवरती तुम्ही मला संपर्क करा. तिथे तुम्ही मला कॉलही लावू शकता आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला सांगू शकता. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या RajYatra Vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये ठाण्यातल्या एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसा फिरा करत राहा मजा. हा राज घाग इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.